नमस्कार, तुम्हा सर्वांचे Authentic khandesh चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत upwasspecial sabudana khichdi. त्यासाठी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी एकदम जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. तर पाणी टाकून घ्यायचं आणि 3 ते 4 तास साबुदाण्याला चांगलं भिजू द्यायचं. मग आता आपला साबुदाणा भिजून तयार आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. तुम्हाला हवं त्या अंदाजाने तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकतात. काही जण कमी घेतात, काही जास्त घेतात. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याला सोलून घ्यायचा आणि बारीक कापून घ्यायचा. बटाटा जेवढा बारीक कापता येईल तेवढा बारीक कापायचा, म्हणजे तेलामध्ये लवकर शिजतो बटाटा. हवं तर तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटासुद्धा टाकू शकतात. आता बटाटा आपला मस्त बारीक कापून झालेला आहे. त्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत तळून घेण्यासाठी. त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची, तेल टाकून घ्यायचं. तेल तापल्यानंतर आधी आपण आता मिरच्या तळून घेऊ. आता मिरच्या तळून झालेल्या आहेत, त्यांना काढून घेऊ एका डिशमध्ये. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि त्यानंतर बटाटा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण बटाट्याला 1 मिनिट झाकून ठेवू, म्हणजे बटाटा लवकर शिजेल. वाफेवरच बटाटा शिजून जातो. आता बटाटा आपला शिजून झालेला आहे. आपण मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून परत थोडंसं बटाट्याला होऊ देऊ मिठामध्ये. त्यानंतर दाबून बघायचं. बघा आता बटाटा शिजलेला आहे. आता आपण टाकूया लाल मिर्च पावडर. मिरची पावडर टाकल्यानंतर लगेच साबुदाणा टाकायचा, नाहीतर साबुदाणा टाकायला जर लेट केला तर मग मिरची पावडर जळते, त्यासाठी. आणि टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा असं मिक्स करत राहायचं, म्हणजे कढईला साबुदाणा चिटकत नाही. आता बघा किती मस्त मोकळा मोकळा झाला आहे साबुदाणा आपला. आता त्यावरून मस्त एक लिंबू घ्यायचं आणि त्याला पिळून घेऊ. लिंबाचा रस असा टाकून घ्यायचा वरतून.
लिंबू टाकल्यानंतर थोडीशी साखर पण टाकायची, म्हणजे साबुदाण्याला खूप छान चव येते. अशा प्रकारे sabudana khichdi तुम्ही पण येणाऱ्या उपवासाला करून बघा, खूप चवदार लागते. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर Authentic khandesh चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बघा असं मस्त गरम गरम साबुदाण्याची खिचडी आता आपली तयार आहे. मस्त प्लेटमध्ये घ्यायची, त्यावरून आपण ज्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत त्यांच्यावर थोडं मीठ टाकायचं, त्या घ्यायच्या. परत जर तुम्हाला जास्त आंबट हवं असलं तर लिंबू घ्यायचं आणि खायचं. आणि अजून जास्त चव हवी असली तर मस्त घरी दही बनवायचं घट्टसर. दही कसं बनवायचं या दह्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, बघून घ्यायची. त्यानंतर दही घ्यायचं, मस्त साबुदाणा घ्यायचा आणि बसायचं खायला. दह्यासोबत साबुदाणा खायला खूप टेस्टी लागतो. Thank you.